राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आज आहे बैलपोळा आणि तुम्हा सगळ्यांना तमाम आपल्या शेतकरी भावांना बहिणींना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आमचं काय काम चालू आहे पहा. काय रे,
काहीच नाही, गाय धुरावी.
काय काय धुवून काढून राहिला का? हा काय आज
हा बैल पोळा.
बैलपोळा आहे मग तू गाया का म्हणून धुवू राहिला?
मग काय तसं नाही
गायांचा आहे का बैलाचा आहे?
दोन्हीचा
दोन्हींचा पण आहे का? <laughs> तर चालू आहे त्याचं काम. आता मला पायामुळं करता येत नाही, त्याचं तोच करू राहिला. हा आहे की नाही? नानीचं काय आहे? काय चालू आहे रे?
पाऊस आला, धुणं टाकू राहिले जरा.
पाऊस आला आणि धुणं टाकू राहिली. हा हा किती गाया धुवून झाली दादा?
पाऊस आला ना.
एकच झाली ती.
एकच झाली का?
पाणी मारलं
हा का? निघत आहे का नाही?
नाही ना.
हा नाही निघत. मग आता इथं का म्हणून तिकडे का म्हणून नाही घेतलं धुवायला?
तिकडं लय अडेंग करते त्या पाळा त्या नुसत्या.
अरे मी तो वयात होतो तेव्हा तिकडं काय न्यायचो, तिकडं धुवून काढायचो. इथं कशा काय सगळं खाली ओलच का त्यांच्या परत
लोटून द्यायचं ते वेगळं वरती फॅन चालू आहे.
वरती फॅन चालू आहे म्हणून का? पहा आता हे लाड. हा ऐकत नाही हो पोर. आईचा लाड आहे, आईचा आहे ना,
हा
आईचा लाड आहे.
लेकरांचे बाल कोणा करायचे मग?
हा ते आहे म्हणा.
करायचे कोणा मग त्यांचे लाड?
हा हम्म
हा
तुमच्याकडं नेमकं आबा काय होतं माहिती आहे का, आमच्या भागात आहे का समजा नगर जिल्ह्यात बऱ्याचशा ठिकाणी का बैलपोळा साजरा करतात आणि काही ठिकाणी का बेंदूर साजरा करते. बेंदूर बेंदूर वेगळा आणि बैलपोळा वेगळा. तर आमचा हा जे बैलपोळा असतो हा श्रावण महिन्याचा असतो. श्रावण महिन्यातली जी शेवटची आमुषा आहे समजा, त्या आमुषाला जो असतो त्याला बैलपोळा. आणि तो जे बेंदूर असतो माझ्या अंदाजे तो भाद्रपद महिन्यात राहतो, आहे की नाही? मग तुमच्याकडे नेमकं कोणता साजरा करतात, बैलपोळा करतात की बेंदूर करतात? हां तर ते नक्की कमेंट करून सांगा, आहे की नाही? आमच्याकडे तर बैलपोळाच राहतो. आता काय माहिती आहे का, आणि आज आहे का मग बैलपोळा आहे की नाही रे?
आहे ना.
हां आणि मग पुरण बिरण घातलं की नाही?
आता नाही घालायचं हो, संध्याकाळी तिसरा पारावा दुपारून राहतो स्वयंपाक पुरणपोळीचा.
हा हा आज पोळ्या आणि उद्या
हा उद्या तुम्ही नळ्या, <laughs> तुम्ही खाणारे नळ्या. <laughs>
<laughs> आज पोळ्याच पोळ्या आणि उद्या नुसत्या कुकरच्या शिट्ट्या सुर्र सार्र सुर्र सार्र, आहे की नाही?
हम्म हा हम्म खरं
असं चालू आहे.
मामा एक करबुडा दगड आणलं
आहे ना. दगड ना ब्रश नाही घासणार, दगड देऊ का?
ब्रशने निघाली.
बरोबर आहे.
आता खरबुड दगड कुठून देऊ रे दादा?
बरं पावसानं असा वैताग आणलाय, सारखा पाऊस चालू आहे, सारखा पाऊस चालू आहे.
येऊ दादा, येऊ.
हम्म हा बा सारखा पाऊस चालू आहे.
ते मुरमात आहे, दाबले ते तुटून.
बरं ते लय जोरात नाही काही नाही, नुसता असा tip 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 पाऊस चालू आहे.
धर. हा.
बरं सारखा काल दुपारपासून चालू आहे. हां आणि काल काय झालं माहिती आहे का, काल तिसरा पार आहे का, आपले एक ताई भेटायला आल्या होत्या, दोघी जणी होत्या.
हम्म.
ते भेटायला आल्या त्या, त्यांचं नाव होतं गायत्री वराडे आणि रेणुका काळे या सिन्नरच्या. आणि शिवाय पहा बरं का आता तुम्ही, त्यांच्याकडे माझा मोबाईल नंबर नव्हता, त्यांच्याकडे माझं म्हणजे समजा पूर्ण नाव माहीत नाही, तरीही त्या सिन्नरवरून या भावाला भेटायसाठी नक्की आल्या. हां याला प्रेम म्हणतात आणि याला
विचारित विचारित आल्या. आणि किस्सा असं झालं बरं का भावा बहिणीनं, आम्ही सकाळी म्हणलं आज एका उघडेले पाऊस घ्यावा घास गिनी आणून बुवा मका.
रानातला चारा समजा.
हा, अन तुम्हाला दाखवल्याचे काल डुकरांनी नाश केलेली मका, ती मका पण काही आणली गायला कवळ्या काढून. मग ते चारा काढून आलेलो होतो आम्ही तई ना आणि यांनी गठुडे घरी आणून टाकले. हे काय म्हणे मला का तू बस म्हणे माग, पण एकर एक दोन गठुडे असल्यावर मला बसता येत नाही. मग तईना त्यांनी दोघांनी दोन गरके घालून गठुडे आणून टाकले घरी. आणि मला म्हणे तू आहे ना <laughs> तू तिकडंच बसशील म्हणे कवर कर, मी तुला घ्यायला येतो. म्हणलं बरं चालेल, माझा पाय दुखतो म्हणलं या म्हणलं मला घ्यायला. मग ते घ्यायला आले आणि आम्ही घ्यायला आल्यानंतर ते तिकडून येतच होतो आम्ही दोघं जण. तर त्या ताईन त्या नेमकं ते ड्रायव्हर होते ना भाऊ, त्यांनी यांनाच विचारलं. आणि मग त्या ताई लगेच म्हणत्या का नाही हो आम्हाला तुम्हालाच भेटायचंय.
हम्म
आणि मग तशी गाठ झाली. मग ते आले म्हणलं ते म्हणे चला बा भेटा.
आणि काय झालं परवा दिवशी त्यांनी का आपल्या एका व्हिडिओला कमेंट केली होती का उद्या सकाळी आम्ही तुम्हाला भेटायला येऊ राहिलो. पण मला काय वाटलं समजा आता कमेंट केली बा कोणतरी चेष्टा केली असन, हां मग त्याच्यामुळे मला असं वाटलं कोणतरी चेष्टा केली, पण त्या ताई साक्षात हजर झाल्या.
हां नाही कमेंट करतेस ना तसे. हम्म. हा, आम्हाला लय आनंद वाटला बरं का.
लय आनंद झाला आम्हाला, लय म्हणजे लय आनंद झाला.
हा. हम्म. स्वभाव पण छान होते त्यांचे
काय लय भारी, एक नंबर स्वभाव होता त्यांचा दोघींचा पण.
दोघींचा पण बरं का.
हा
हा, मस्त वाटलं. त्यांचं बाळ होतं एक लहान अं, मुलगा होता छोटा.
हम्म चहा पाणी घेतलं त्यांनी, त्यांना म्हणलं जेवण करून जा, पण ते नाहीच म्हणले. निदान म्हणलं गरीबाचे पोहे तरी खाऊन जा, पण ते नाहीच म्हणले. मी म्हणलं ओके.
ते आहे ना.
त्यांना पाथर्डीला जायचं होतं, पण मग ते आल्या आपल्यासाठी, याच्यातच आपल्याला लय म्हणजे आनंद वाटला, लय आणि लय आनंद झाला आम्हाला बरं का.
हम्म. आनंद वाटला बा, लय बरं वाटलं बुवा ते आले आमच्या इथं गरीबाची इथं आले बुवा आल्या.
तर त्या ताई हां गरिबाची आल्याबद्दल लय आनंद वाटला आम्हाला.
हम्म.
तर त्या ताईचे, त्या दोन्ही ताईंचे खूप खूप आणि खूप खूप धन्यवाद आम्हाला भेटायला आल्याबद्दल.
हम्म.
आणि तुम्हाला जरी अजून कोणी आपली भाऊ बहिणी त्यांना जरी अजून कोणाला भेटायला यायचं असलं तर नक्की या. आमचा पत्ता तर तुम्हाला माहितीच आहे, परत सांगतो, मुक्काम पोस्ट टाकळीबान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा नगर.
हम्म.
या. आणि गावात आले का कोणाला विचारा ते व्हिडिओवाला नाना कुठं राहतो म्हणा, कुणी सांगा, कारण मी येडाच झालेलो आहे व्हिडिओ करायसाठी. हम्म येडं ते लोकच म्हणते ते ते व्हिडिओ करतं ते येडं नाही करी. हा असं तेव्हा या
<laughs> तर तर ताईला त्यांना लय आग्रह केला होता बरं का.
नक्की या.
त्यांना म्हणलं अहो जेवण करून जा, नाही तर मग फोन करायचा. त्या म्हणे आम्ही श्रीरामपूरमध्ये मिसळ पाव खाल्ली म्हणे आता.
हम्म.
म्हणलं अहो मग तिला खावं तर तुम्ही आम्हाला फोन केला असता तर स्वयंपाक काय.
फोन नंबर होता का त्यांच्याकडं?
हो ते बरोबर आहे, ते बरोबर आहे.
येडी हळद.
पण मग त्या येणारच होत्या ना हो तशा, पण विचारित विचारित खाल्लं असतं काहीतरी गरीबाची केलेलं होतं, आमटी भात भाकरी. हा काही काय ना केलं होतं ना ते आमटी.
हा आमटी म्हण रे आमटी.
पुढं म्हणा ना म्हणा ना म्हणा मई म्हणा ना.
हा तुही मम्मी.
<laughs> मै मम्मी का बाकीच नाही म्हणत मी पुढचं काही.
हा नाही नाही.
हं?
<laughs> तर जाऊ द्या, त्या आल्या ताई आल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि पोळ्याचं आमच्या या दाद्याचं असं काम चालू आहे, लवकरात लवकर पुरण शिजायला घाल. मला तर काय पुरण आवडतच नाही, पण आता या जनावरांना नाही व ते दाखवावंच लागत आहे की नाही.
हम्म. ते ते नाही हो, त्यांना खाऊ घालला ते आत्ता मलिदा घालायचंय, आता मलिदा चपाती आता गाय धुतल्या का.
मलिदा राहत असतो. आता बैलच नाही राहिले. पहिलं कसं बैलाची शेती राहायची, बैलाचं सगळं राहायचं. आता इलेक्ट्रॉनिक सगळ्या वस्तू आल्या, ट्रॅक्टर आले, टुक्टर आले, त्याच्यामुळं बैलांचं थोडं महत्त्व कमी झालं. पण सणासुदीला बैल हा दारात पाहिजेच, बरोबर आहे की नाही? तर जरी बैलाचं महत्त्व कमी झालेलं असलं तर बैल पोळ्याच्या दिवशी तुम्हाला एक सांगतो मी बरं का, बा असं आहे, ज्याला बहीण नाही का त्याला विचारायचं रक्षाबंधन आणि भाऊबीजेचं महत्त्व. ज्याला बहीण नाही त्याला विचारायचं रक्षाबंधन आणि भाऊबीजेचं महत्त्व.
बरोबर आहे.
आणि बैल पोळ्याच्या दिवशी त्याच शेतकऱ्याला विचारायचं ज्याच्या दारात बैल नाही त्याला बैल पोळ्याचं महत्त्व.
मस्त वाईट वाटतं मग आता काय करता.
पण आता तसं नाही राहिलं, अशा या गोष्टी आहे.
हं? हा
तर तुम्हाला सगळ्यांना बैल पोळ्याच्या परत एकदा शुभेच्छा. आज पोळ्या खायला या, उद्या नळ्या खायला या, नक्की या. हां, सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.
राम राम.